तो विषय आता संपलेला आहे, परंतु आजचं पत्रकार परिषद खास करून आपल्या सगळ्यांना आनंदाची बातमी देण्यासाठी घेतोय. याचं कारण असं आहे, मीरा भाईंदर महापालिकेला एक मोठी देण आम्ही देतोय. महापालिकेच्या माध्यमातून तीनशे सत्याहत्तर बेडचं एक हॉस्पिटल, ग्राउंड प्लस थर्टीन म्हणजे चौदा माळ्याचं हॉस्पिटल, हे काम आता जागेवर चालू आम्ही केलेलं आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये काही गोष्टींमुळे आणि डेव्हलपरनं नकारार्थी मान फिरवली होती, त्यामुळे ते हॉस्पिटलचं काम काही होऊ शकलं नव्हतं, परंतु आता माननीय आयुक्तांनी त्यांचे नकाशे मंजूर केलेत आणि आता जागेवर ते काम चालू होऊन पुढल्या तीन वर्षामध्ये ती इमारत महानगरपालिकेचा एकही रुपया खर्च न करता, म्हणजे ज्या पद्धतीनं आपण लता मंगेशकर नाट्यगृह बनवून घेतलं तशाच पद्धतीनं ही आपण साधारणतः दोन लाख फुटाची, शिंदे साहेब दोन लाख फूट होतं ना टोटल,
नाही सर, जास्त आहे. पस्तीस हजाराचं आता सुधारित केलंय, पस्तीस हजार दोनशे सत्तर स्क्वेअर मीटर.
म्हणजे जवळजवळ साडेतीन लाख फूट, साडेतीन लाख फुटाची ही जी इमारत आहे ग्राउंड प्लस थर्टीन म्हणजे चौदा माळ्याची आम्ही बनवतोय. आणि त्या त्याचं सगळं ब्रोशर तुमच्याकडे आलं का सगळं? हा, त्याचे प्लॅन वगैरे तुमच्याकडे केलेलं आहे. प्रामुख्यानं मल्टी स्पेशलिस्ट हे असलेलं ठाणे जिल्ह्यातलं किंवा एम एम आर क्षेत्रातलं पहिलं हॉस्पिटल आहे, जेणेकरून आम्ही त्या त्या ठिकाणी जे सुविधा जर तुम्ही बघितल्या, पॅरामेडिकल पॅरामेडिकल का किती तीनशे जनरल बेड, पंचावन्न I C you bed, बावीस इमर्जन्सी बेड, अशा पद्धतीनं तीनशे सत्याहत्तर बेडचं हॉस्पिटल आहे. ब्रोशरमध्ये सगळं आहे, ते ब्रोशरच तुम्हाला सगळ्यांना दिलेले आहे. आणि महानगरपालिकेचा ह्यामध्ये एकही खर्च, एकही रुपया खर्च होणार नाहीये. कन्स्ट्रक्शन टी डी आरच्या माध्यमातून आम्ही पूर्णपणे हे हॉस्पिटल डेव्हलपरकडनं बनवून घेणार आहोत. डेव्हलपरला त्याचा कन्स्ट्रक्शन टी डी आर आपण देणार आहोत, जेणेकरून त्याचंही त्या ठिकाणी नुकसान होणार नाही. आणि अतिशय अद्ययावत असलेल्या या हॉस्पिटलला मेडिकल इक्विपमेंटचा खर्च सुद्धा मी एकनाथ शिंदे साहेबांना विनंती केलेली आहे की मेडिकल इक्विपमेंट आणि फर्निचरचा खर्च सुद्धा शासनानं करावा. आता इमारत आणि मेडिकल इक्विपमेंटचा खर्च शासनाने केल्यानंतर महापालिकेनं निदान तो चालवण्याचा खर्च तरी उचलावा. आणि त्याचबरोबर बाकीच्या गोष्टी ज्या ब्रोशरमध्ये आता आहेत त्या गोष्टीसुद्धा त्यामध्ये तुम्ही बघू शकता की बाकीच्या गोष्टीसुद्धा अंतर्भूत केलेल्या आहेत. पॅरामेडिकल कॉलेज, नर्सेससाठी राहण्याची सोय, डॉक्टरांसाठी राहण्याची सोय आणि इतर सगळ्या सुविधा ह्या आम्ही ह्या हॉस्पिटलच्या माध्यमातून देणार आहोत. त्यामुळे पुढल्या तीन वर्षामध्ये ज्या पद्धतीनं लता मंगेशकर नाट्यगृह झालं, इंदिराबाई सरनाईक हॉस्पिटल झालं, तशाच पद्धतीचं ही एक वास्तू आम्ही महापालिकेला, माझ्या मतदारसंघातील जनतेला नव्हे तर मीरा भाईंदर शहरातील जनतेला आम्ही अर्पण करतोय.
कधीपर्यंत होईल हे हॉस्पिटल?
काम चालू झालेलं आहे, तीन वर्षामध्ये ते पूर्ण करून करणार, पण महापालिकेचा एकही रुपया खर्च ह्या मेडिकल इक्विपमेंटसाठी होणार नाही. महापालिकेने सगळं फक्त चांगल्या प्रकारे ते हॉस्पिटल चालवावं असं आम्ही आयुक्तांना सांगितलेलं आहे. कारण शेवटी कसं आहे की आता बघा टेंबा हॉस्पिटलची पण काय अवस्था आहे हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, कारण अनेक तक्रारी त्या माध्यमातून येत असतात. ते हे हॉस्पिटल जसं ठाणे महानगरपालिका छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालय अतिशय चांगल्या प्रकारे चालवतं, महापालिकेने ठरवलं तर सगळं काही होऊ शकतं. त्यामुळे अतिशय चांगल्या प्रकारे एवढी साडेतीन लाख फुटाची जी इमारत आहे आणि त्या इमारतीमध्ये सगळे काय सुविधा जर आम्ही महापालिकेला करून देत असेल तर महापालिकेचं कर्तव्य बनतं की त्यांनी थोडासा निधी, कारण शेवटी रस्ते, गटार, वॉटर मीटर बरोबर हे जे हा जो खर्च आरोग्यविषयक खर्च आहे तो पण महापालिकेनं करणं कर्तव्य असतं. आणि महापालिकेने असं हात वर करून चालणार नाही की नाही आमच्याकडे पैसे नाही आणि आम्ही हे करू शकत नाही, त्यांना ते करावंच लागेल. इतर दुसऱ्या खर्चातून थोडीशी कपात करा, पण महापालिकेने हे इस्पितळ अद्ययावतपणे अतिशय चांगल्या प्रकारे चालवा. कारण शेवटी आम्ही लोकप्रतिनिधी आहोत, आम्ही लोकांना सुविधा देत आहोत, तर महापालिकेनं सुद्धा त्यासाठी आपलं योगदान देणं गरजेचं आहे.
मेडिकल कॉलेज भी होगा सर?
नाही.